माझं नाव दीपक राठोड आहे आणि मी हेल्थ आणि न्यूट्रिशन काउन्सिलर आहे. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आपण यांना अमृत ज्यूस आणि अँटी ॲडिक्शन ड्रॉप हे आपण देत होतो आणि 1.5 महिन्यामध्ये यांना जे चमत्कारिक रिझल्ट आलेला आहे आपण तर बरं सांगा, तुम्ही हे कधी चालू केलं होतं?
हे 1.5 महिना झाला.
1.5 महिन्यापूर्वी का? बरं, आता तुम्हाला रिझल्ट काय वाटतंय?
रिझल्ट म्हणजे आता इच्छा होत नाही.
आणि कशावर घेत होता तुम्ही ते?
ते पाणी म्हणजे.
नाही, तुम्ही दारू वगैरे प्यायचे ना?
दारू प्यायचो मी, पण 2-3 दिवस थोडासा त्रास झाला होता.
बरं.
तर 2-3 दिवसानंतर काहीच झालं नाही.
बरं.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की सुरुवात यांनी जेव्हा केली अमृत ज्यूस घ्यायची तेव्हा सुरुवाती 2-3 दिवस तुम्हाला त्रास झाला, म्हणजे संडास वगैरे जास्त झाला होता.
संडास 3 दिवसापासून संडास
3 दिवस ते 4 दिवस तुम्हाला संडास झाला, याचा अर्थ तुमचं शरीर डिटॉक्स होत होतं.
हो.
शरीराचे सगळे टॉक्सिन, जहरीले पदार्थ सगळे ते दारूचे जे पण झालेले आहे दुष्परिणाम ते सगळे बाहेर निघाले.
बाहेर
आणि नंतर त्याच्या या अमृत ज्यूस सोबत तुम्ही अँटी ॲडिक्शन ड्रॉप म्हणून तो एक ड्रॉप पण तुम्हाला दिला होता, तो पण घ्यायचा.
तो दिला तो पण घ्यायचा.
किती, 3 टाइम घ्यायचे का 2 टाइम घ्यायचे?
2 टाइम.
2 टाइम घ्यायचे. ओके. तर मित्र हो, आम्ही पारोळ्या तालुक्यामध्ये मोरफळ गावामध्ये मनीषा मॅडम यांच्या थ्रू या दादांकडे पोहोचलो होतो. दादा, तुमचं नाव काय?
संजय सुखदेव पाटील.
संजय सुखदेव पाटील यांच्याकडे आलो होतो आणि त्यांना एक चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे अमृत ज्यूसचा. या
हे जे रिझल्ट आहे किती दिवसामध्ये समजायला लागलं होतं की आता मला इच्छा होत नाही दारू प्यायची?
तरी एक हप्ता लागला.
एक हप्त्यामध्ये वाटायला लागलं की आता इच्छा होत नाही दारू प्यायची.
इच्छा होत नाही.
तर बघा मित्रांनो, एका हप्त्यामध्ये म्हणजे एवढं कमी टायमामध्ये एवढं जुना त्यांची जी आदत होती ड्रिंक करायची, तर ते फक्त 7 दिवसामध्ये त्यांची इच्छा कमी झाली. तर हे एकदम चमत्कारिक रिझल्ट आहे आपल्यासाठी.
हेल्थ अभियानाअंतर्गत आम्ही जे कार्य करतोय आज समाजामध्ये रियांश मल्टीट्रेडच्या माध्यमातून, तर याचा खूप मोठा फायदा आज समाजामध्ये लोकांना होतोय. आणि आम्ही या अंतर्गत आज मोरफळ गावामध्ये तर आम्ही जो रिझल्ट घेतलेला आहे दारू सोडवण्यावर, फक्त 1.5 महिन्यामध्ये 35 वर्षापासून जी व्यक्ती सतत रात्रंदिवस दारूमध्ये राहत होती त्यांना खूप जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये अमृत ज्यूसचा निरंतर सेवन त्यांनी केलेलं आहे. त्यासोबत अँटी ॲडिक्शन ड्रॉप्सचा त्यांनी रेग्युलर ड्रॉप्स घेतले आणि एकदम इझी पद्धतीने हे सगळं ट्रीटमेंट त्यांनी केलं आणि एवढं चमत्कारिक असा रिझल्ट आला आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होतोय. आज पूर्ण परिवार त्यांचा आनंदी आहे. आणि आपण ताईंना विचारू की त्यांना काय वाटतंय की या दादांनी दारू सोडल्यामुळे त्यांचं आपण एक मत घेऊया. ताई, तुम्हाला काय वाटतंय दादांनी दारू सोडली?
आनंद वाटतो ना जरा.
ओके.
किती वर्षापासून पित होते?
गण कधींची पेत होते ते मी यायच्या आधी.
ओके, लग्नाच्या आधीपासून पित होते. ओके, तर आज तुमच्या घरामध्ये आनंद आहे ना?
हो.
तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये गेलं पाहिजे. आमचा उद्देश आहे की घराघरापर्यंत जाऊन लोकांनी खरोखर दारू सोडली पाहिजे, त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या परिवारामध्ये खुशी आली पाहिजे. आणि हेच आमचा उद्देश आहे की रियांश मल्टीट्रेडद्वारे या कंपनीच्या माध्यमातून घराघरापर्यंत आरोग्य पोहोचवलं गेलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही काम करतो आहोत. तर thank you so much, thank you. Har Har Riyansh,
घर घर रियांश.